राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी कणेरी इथल्या श्री सिद्धगिरी महासंस्थानला सदिच्छा भेट दिली. मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांची भेट घेऊन नामदार मुश्रीफ यांनी विविध विषयांवर चर्चा केली. कणेरी संस्थानला नेहमी सर्वतोपरी सहकार्य असेल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. राज्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी कणेरी इथल्या श्री सिद्धगिरी महासंस्थानला सदिच्छा भेट दिली. मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांची शिवगिरी या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी काडसिद्धेश्वर स्वामींचा सत्कार केला. गेली 40 वर्ष आपण राजकारण आणि समाजकारणात आहोत. सलग 6 वेळा विधानसभा निवडणूक जिंकली. जनतेचं पाठबळ हीच आपली कमाई असून सिद्धगिरी मठाकडून लोककल्याणकारी उपक्रम राबवले जातात. सिद्धगिरी संस्थानला नेहमी सर्वतोपरी सहकार्य असेल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनीही नामदार हसन मुश्रीफ यांचा विशेष सत्कार केला. यावेळी प्रल्हाद जाधव, दत्तात्रय पाटील उपस्थित होते.